आमच्या कुद्रेमणी गावात शाला खोल्याचा उद्घाटन करायचं होतं. आज करूया, उद्या करूया, या आठवडा करूया, पुढच्या आठवडा करूया, असं करून करून आज मुहूर्त आलेला आहे. आणि या संदर्भात उपस्थित सर्व आमचे कुद्रेमणी गावात सर्व आमचे काँग्रेस पक्षाचे सर्व ज्येष्ठ नागरिक, सर्व ज्येष्ठ नेते, आमचे SDMCचे अध्यक्ष आणि आमचे शिक्षण अधिकारी माधरपण आहे, आमचे युवराजना कदम साहेब, आमचे उपस्थित सर्व गावकरी. आज 11चं टायमिंग दिले होते दीपकांना, देवनांना. या भागामध्ये आमचं जो स्वप्न होतं की शिक्षणला एक नंबरचं स्थान द्यायचं. काय म्हटलं तर आमच्या देशाचा, आमच्या राज्याचा आणि आमच्या क्षेत्राचा भविष्य म्हटले तर आमचं बाळ. आणि हे शिक्षण शिकले तरी आमचं क्षेत्र सुधारत, हे मला कल्पना आहे. तो शिक्षणसाठी माझं सदैव प्रयत्न असतात. आणि पूर्वी तरी म्हणजे ज्यावेळी मी पहिले आमदार झाले त्यावेळी कमीत कमी 280 शाळाचा खोली बांधून दिले. आणि यावेळी त्यापेक्षा जास्त, आता तरी 2 वर्षामध्ये 60 खोलीचा शुभारंभ झालेला आहे. आणि उरलेला जो 3 वर्ष आहे, कमीत कमी 200 या 300 खोलीचा शुभारंभ व्हायचा आहे.
आणि शिक्षणला जो आम्ही तुम्हाला गावी दिलेला आहे, वचन दिलेलं आहे, शिक्षणसाठी आणि आरोग्यासाठी जो माझा जो डेव्हलपमेंट क्वीन म्हणतात तुम्ही सर्व मला, रोड, गटर ते सर्व तरी आम्ही करते, परंतु खास करून शिक्षण आणि आरोग्यासाठी जो आम्ही विडा उचललेला आहे, तुमच्या सर्वांचा असंच आम्हाला प्रेरणा राहू दे. येणाऱ्या काळामध्ये जो उचगाव आणि बेळगुंदीमध्ये जो कॉलेज, PUC college आणि डिग्री कॉलेजचा जो आमचा एक स्वप्न आज सरकारकडे दोनों प्रस्ताव आहे आणि मला नक्की विश्वास माझ्यावरती पण आहे आणि सरकारच्या वरती पण आहे की उचगावला पण आणि बेळगुंदीला पण आम्हाला एककडे PUC college आणि एक ठिकाणी डिग्री कॉलेज झाले तर दोन्ही ठिकाणी डिग्री कॉलेज आणायचा माझा जो एक प्रयत्न आहे, ते नक्की त्यामध्ये यश आम्हाला मिळणार आहे. आणि कुद्रेमणीसाठी 1.5 कोटी म्हणजे 1 कोटी 50 लाख रोडसाठी गाठलेला आहे आणि मंदिरसाठी ते पण पैसा गाठलेला आहे. तर ते टेंडर होऊन वर्क ऑर्डर झालेला आहे. थोडा पाऊस कमी झाल्यानंतर ते पण रोडचा तुम्ही कुठं कुठं दाखवून दिलेला आहे मला माहिती नाही, इंजिनियरला आम्ही पाठवून दिले होते, तिकडे पण आता रोड सुरू होणार आहे 1.5 कोटीचा. आता येत असताना मी आहे, मी स्वतः डोक्यात बघित असताना, आता मी येत असताना आमचा एक कॉन्ट्रॅक्टरला फोन केले, प्रभाकरला. आता सरकारचा कधी पैसा येतात, काय होतात ते सोडा बाबा, आता या तुम्ही उद्यापासून काम सुरू करा. आता मंदिरमध्ये राजकारण नको दादा, त्यांनी आम्हाला मदत करणार या नाही करणार ते पुढं बघूया. रामाचा मंदिर आहे, पहिले पूर्ण करू. आता प्रभाकर म्हणून आमचा कॉन्ट्रॅक्टर येणार आहे, तुम्ही सर्व तिकडे चला. आता कार्यक्रम संपून सर्व चला. आता ह्या मंदिरमध्ये मला MES नको, BJP नको, काँग्रेस नको, फक्त रामाचं मंदिर आहे. तुम्ही पूर्ण करा. सरकारचा पैसा कधी येतात ते मी काढून घेतो. आता स्वतःचा हाताचा पैसा घालून ते पूर्ण करू. ते बघून मला म्हणजे वाईट वाटतं, काय करायचं, पूर्ण करूया आता. आणि तुम्हा सर्वांना मी सांगतो, आता बघा मी कोण, मला ओळखते की नाही? हो की नाही? आता तुम्ही माझ्या आई वडीलला किती गर्व आहे माझ्यावरती, हो की नाही? हो की काय म्हटले तर त्यांचं मुलगी राज्याचा मंत्री, हो की नाही? माझा आई वडील किती म्हणजे, अरे बाबा, माझा मुलगी, माझा लहान लक्ष्मी राज्याचा मंत्री म्हणून आई वडीलला लई अभिमान आहे की नाही? तसं तुमचं आई वडील काय म्हटलं तर आई वडील किती त्रास येतात तुम्हाला काही पण कल्पना नाही आहे. आई वडिलाचा फक्त एकच स्वप्न की माझं बाळ मुलं काहीतरी व्हायला पाहिजे, भविष्यामध्ये टीचर व्हायला पाहिजे, इंजिनियर व्हायला पाहिजे, डॉक्टर व्हायला पाहिजे.
Thank you ಹೇಳ್ರಿ.